गिरी गावातील या गावभेटीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे डॉक्टर आर डी जमदाडे साहेब, सुनीलभाई पवार, आमचे समनगौडा रवी पाटील, या ठिकाणी संजीव भाऊ, डॉक्टर इट्टी, आपले डॉक्टर गुड्डरगी, गावचे सरपंच, सगळी प्रमुख मंडळी, आमचे ज्यांनी प्रस्तावित केले ते मेजर. कोळगिरी गावाच्या बाबतीमध्ये जी आपली आग्रहाची मागणी आहे आणि जी अडचणीची बाजू आपण या ठिकाणी मांडता, ती बाजू आपण थोडीशी सगळ्या मंडळींनी समजून घेतली पाहिजे. पैलवान, या म्हैसाळ योजनेची एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरुवात झाली. विठ्ठल दाजी पाटील नावाचे कवठे महांकाळचे एक फेटेवाले आणि मिशीवाले आमदार होते विठ्ठल दाजी पाटील. त्यांनी एक्क्याऐंशी साली याची मुहूर्तमेढ रोवली. दोन हजार सतरा सालापर्यंत आपणाला ही योजना पूर्णत्वाला जाण्यासाठी अडचणी होत्या. दोन हजार चौदा साली तुम्ही मला आशीर्वाद दिले, या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि दोन वर्षामध्ये मी याच्यासाठी एकवीसशे कोटी रुपये आणले. ज्या तालुक्यामध्ये जुन्या म्हैसाळमध्ये जी गावं होती त्या गावांना आपण सरपंच पाणी देऊन ती योजना पूर्णत्वाला नेली. राहिलेली पासष्ट गावं याच्यासाठी आपण दोन हजार कोटी रुपयांची टेंडर काढून अठ्ठावीस किलोमीटर काम पूर्ण झालंय. सरपंच, तुम्ही सगळी समजदार मंडळी आहात, तरुण मुलं आहेत. ह्याच्यातलं माझं एक वाक्य खोटं ठरलं तर तुम्ही द्याल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे. हे काम आपणाला मल्हारच्या टेकावर पाणी येतंय आणि तिथनं सगळं पाणी उतारानं जाणार आहे. येणारं पाणी सहा सहा फुटाच्या दोन पाईपलाईन या पासष्ट गावांच्या राहिलेल्या गावांसाठी आपण ही योजना आणली. कागदावर आणली नाही, त्याचे टेंडर निघाले, याच्या कामाला सुरुवात झाली. आज डफळापूरच्या पुढं, जिरग्याच्या पुढं ते काम तिकडनं आलेलं आहे. तुम्ही जाऊन कधीही बघा आणि मला सांगा की तुम्ही सांगताय यात काही बदल आहे. आता माझा प्रश्न आपल्या पुढे एवढाच आहे की लोकांना त्रास होतोय, तुमची दुःख, तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या या सगळ्या गोष्टी मला समजतात. म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करून गेल्या दोन तीन चार वर्षामध्ये जुनी म्हैसाळ पूर्ण केली. दुसरा प्रश्न माझा असा आहे की ज्यांच्या घरामध्ये आपण पस्तीस वर्ष खासदारकी दिली होती त्या मंडळींनी काय केलं? पस्तीस वर्षामध्ये त्यांनी एक पुढं फूट पाईपलाईन नेली का? जत तालुक्यातली मंडळी ऊस तोडायला कुठं जात जात आहेत? ती ऊस तोडायसाठी का ठेवली?
याचा विचार तुम्ही केला पाहिजे. कोणतरी राजकीय सौदेबाजी करणारा, राजकारणाचा धंदा करणारी माणसं आमच्यावर टीका करायला लागली. तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की आपण पाच वर्ष दहा वर्ष इथं काय केलं. या सगळ्या भूमिका एवढ्यासाठी व्यक्त करतोय. खुजगाव चांदोलीचं धरण, त्यात वाद झाला, तुम्हाला माहिती आहे, राजाराम बापूंचा वसंतदादांचा वाद झाला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते पाटानं पाणी आलं असतं, म्हैसाळ योजनेला पैसे आणले नाहीत, काम पूर्ण झालं नाही. आमच्या कालखंडामध्ये आम्ही मोदी साहेबांच्याकडनं आणलं, ते पैसे देऊन काम पूर्ण गेलं. ह्याला दोन हजार कोटी रुपयांची टेंडर निघून या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. काम तीस किलोमीटर, अठ्ठावीस तीस किलोमीटर काम पूर्ण झालंय. ह्या अडचणी समजून घ्या. काम होत असताना आपल्याला घर बांधताना दोन वर्ष लागतायत. जर आपण आडवंच बांधायचं ठरवलं तर नाईलाज आहे. घर साधं बांधायचं झालं तर दोन वर्ष लागतात. आणि आज आपण एवढ्या दोन दोन हजार कोटी रुपयाच्या योजना दीड वर्षामध्ये, याला जर दीड वर्षाच्या पुढे गेला टाईम तर म्हणाल ते मी ऐकायला तयार आहे. एवढ्या पैशाच्या तरतुदीसहित आपण टेंडर काढलेले आहेत. राजकारणासाठी राजकारणाला विरोध करू नका. देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब झाले पाहिजेत. त्यांनी काय योजना आणल्या, देश कसा आहे, कितव्या क्रमांकावरनं कितव्या ठिकाणी नेला, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. मोदी साहेबांचा सैनिक म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. चारशे माणसं खासदार या देशातली जनता पुन्हा देऊन तिसऱ्यांदा त्यांना प्रधानमंत्री करतायत. अशा प्रधानमंत्र्यांचा सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे. शेजारची राष्ट्र काय करतायत, तुम्ही शेजारची राष्ट्र काय करतायत ही सगळी मंडळी आपण बघतो. या माणसाच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे. शेजारी पाकिस्तान आहे, चायना आहे, बांगलादेश आहे. कुरबुरी कशा सुरू आहेत, युद्ध कशा करण्याच्या मनस्थितीत माणसं आहेत. त्या देशातल्या लोकांना वाटतंय मोदी साहेब प्रधानमंत्री होऊ नयेत, म्हणजे मग आपल्याला या भारतावर अतिक्रमण करणं सोपं जाईल. अशा अनेक बाबी या ठिकाणी आपण समजून घेतल्या पाहिजेत. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. एवढी सकाळची वेळ, उन्हाची वेळ असून सुद्धा तुम्ही माणसं आलात. मी काय काम केलंय दहा वर्षात तुम्ही बघताय. तुम्हाला सगळ्या मंडळींना माहिती घ्या. जर कुठं अडचण वाटली तर आम्हा कुठल्याही कार्यकर्त्यांना विचारा. गावामध्ये आपणाला तुम्ही सगळ्या मंडळींनी एकत्र बसून निर्णय करा. कुणाच्या तरी सांगण्यावर विरोधासाठी विरोध करू नका, एवढी आग्रहाची विनंती करतो. मेजर काही कामांच्या बाबतीत आपण शहाणी माणसं एकदा जाऊन बघून या. आपल्याला जिरग्याला काही लांब नाही, किती काम चाललंय, कशा पाईप आहेत, सहा सहा फुटी पाईप आहेत, माणसं आत बाहेर होऊ शकतात, एवढं काम चाललेलं आहे. एकदा खात्री करा आणि मग तुम्ही माझ्या भाषणावर विश्वास ठेवा, मी काय केलंय का नाही केलंय. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये इलेक्शन टू इलेक्शन येणारी माणसं असतात.
त्यांच्या भूलभुलैयांना भुलता कामा नये. राजकारणाची सौदेबाजी, व्यापार धंदा करणारी माणसं झालेत, त्या मंडळींसाठी आम्हाला विरोध करतायत म्हणून काही मंडळी या ठिकाणी भाषणं करायला लागलेत. हे सगळं तुम्ही ओळखा, कशामुळं कशासाठी चाललेलं आहे, ह्या सगळ्या परिस्थिती तुम्ही जाणून घेऊन योग्य मतदान केलं पाहिजे. कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा. उद्याच्या सात तारखेला सगळ्यांनी मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, एवढं आव्हान आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
तलावाचा विषय.